दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे, औषधाचा पंप चालू असून सुद्धा दमा कमी न येणे, यावरची खात्रीशीर औषधं उपलब्ध, तेही फक्त पाचशे नव्याण्णव रुपयात. हो, फक्त पाचशे नव्याण्णव रुपयात. तर आजच मागून घ्या, तेही आपल्या विजय भव आयुर्वेद यांच्याकडून. संपर्कासाठी एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न या क्रमांकावर संपर्क करा. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा उपलब्ध.
आहे पाहुणं यायचं आहे ते केस लयच पांढरे दिसायला लागले. जरा कलप करावा का कसं, जरा आपण बी कटात दिसलं पाहिजे. बर उरकून गेलं पाहिजे, पण माझं उरकून नुसतं नाही, ते राजाकडे बी गेलं पाहिजे. राजाचं बी उरावं. ए अरे हे एवढं न्यारात चला जातोच. राजाचं बी बघितलं पाहिजे, त्याला गाठला पाहिजे. त्याचं काय आवरायला ते तयारच आहे आधीच म्हणा. राजू बरं झालं भेटलास ते. चल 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 तुझ्या घरी जायचं आहे.
का हो भाऊ?
अहो काय काय विचारतोयस? अरे ते पाहुणे यायचं आहे ते. चल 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 चल. अरे पाहुणे यायचं आहे ते. काल रा काल फोन आला होता मला. त्याच्याने म्हटलं या बिस्कुटवाडीतच. आ ते तळवट बांधला पाहिजे, आपल्या घरी जाऊन केलं पाहिजे काहीतरी. तिथं बा चार माणसं बोलवली पाहिजेत बावकीतली. या आद्या म्हटलं की तिथं नको हे करायला.
कुणाच्या याद्याला?
आले का काय राज कुणाच्या याद्या आल्या का? मला माहितच होत तुला नाही का. अरे का तुझा विश्वास नाही बसला अजून माझ्यावर. अरे तुझं लगीन ठरलं की.
कुणाबर?
अरे तुझं लतिकाचं लगीन ठरलं की रे. काय तू का राजू कसं? अरे चल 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 लवकर चल. ते बांधायचं आहे ते तळवट बांधला पाहिजे, सावली केली पाहिजे. अरे काय झालं? अरे काय झालं राजा? राजा अच्छा चल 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 आपणाला जायचंय घरी. अरे ए अरे घरी जाऊया की चल लवकर, पाहुणे यायचं.
मला नाही यायचं.
हा काय म्हणलं?
मला नाही घरी यायचं.
नो लगीन करायचंय नो का?
न तुला पोरगी पसंत आहे का राजा? अरे तोंडानं सांग की का शिवलं बिवलंय काय असं का तोंड इसकाटल्यागत करतोय? शिवलंय बी तोंड.
मला पोरगी नाही पसंत.
प- पसंत आहे? अरे काय पसंत आहे राजा, काय म्हणलास तू? अरे त्या दिवशी बघाय गेलो ना, बघाय गेलो बोललास मला पोरगी पसंत आहे, फोटो मागून घेतलास, सगळ्या गावात दाखवलं आणि आता पोरगी पसंत आहे. पस- प- काय? अरे काय करू काय करू आता, अरे काय?
भिंगरे, अगं किती वेळ देवाचे पाय धुवून बसणार आहेस? जाऊ दे, बोलून काय फायदा नाही. तर माझ्या दवाखान्याचं काय चाललंय आणि भिंगरीचं काय चाललंय. देवा, अरे ते एकदाच राजा आणि भिंगरीच्या मनासारखं कर रे. मला एक सांग, अशक्य गोष्ट शक्य झाली म्हणजे? तर राजाला सोंबाट्याला काही कळत नव्हतं, तरी पण दोघं एकत्र आली. माझा दवाखाना कधी ओपन होणार आहे? जाऊ दे सोड, दवाखान्याचा काय पत्ता नाही. पण या राजा आणि भिंगरीचं लग्न एकदाच करून टाक, म्हणजे कसं आपण दोघं मोकळं रे. आता बघ ना, हिच्या नादात आपण फसतोय ना. ती भिंगरी तिकडे तुझे पाय सोडत नाही आणि इथे माझा हात सोडत नाही. कसं होणार आहे माझं? भिंगरे, झालं झालं, सगळे देवांचे नवस झाले पूर्ण.
वय
आता अजून काय राहिलंय?
गुड्डे,
हम्म, चेहरा कसा फुललाय. आता आयुष्यभर लाजायचंच आहे. चला
गुड्डे, आपण कुठतरी बसायचं का?
आता अजून काय आहे तुझं?
मला तुला काहीतरी महत्वाचं सांगायचंय. चल.
चल बरं.
भिंगरे, अगं आता अजून कसला विचारत आहेस तू? हा, सगळं तुझ्या मनासारखं झालंय ना आता. सकाळपासून दोन तास आपण नवस फेडतोय, एक देव सोडला नाहीस तू. काय झालं आता तुला विचार करायला? भिंगरे, अगं तुला माहितीये का, नवीन नवरा नवरी पण एवढे देव देव करत नसतील ग. आता काय तुझ्या मनासारखं होणं बाकी आहे ग? बोलशील का? कसला विचार करतेयस?
अगं गुड्डे,
हम्म भिंगरे, अगं बोल पटकन.
अगं अजून एक नवस फेडायचा बाकी आहे.
काय? चल चल पहिला.
अगं थांब बस तरी, ऐकून तर घे.
नाही नाही नाही, चल चल उठ पटकन. तुझे काय सगळे नवस आहेत ना देवादेवींचे, ते आज फेडून टाकू, नाही तर तू दिवसभर माझी काय पाठ सोडणार नाहीस.
अगं गुड्डे थांब जरा, ऐकून तर घे की.
अगं आता काय ऐकून घेऊ अजून, चल लवकर तू.
अगं गुड्डे, तो नवस मी केलाय पण तो मी नाही फेडू शकत.
मग कोण?
अगं राजा.
काय राजा?
ओय
अगं भिंगरे, तुला कळतं का राजा कसा नवस फेडेल? एक मिनिट, तू नेमका नवस काय केलंयस? अगं बाई, तू देवाला असं नाही बोलीस ना की तू आणि राजा जोडीने याल देवाला म्हणून? भिंगरे हे बघ, तुला आताच सांगते, असं जर काय झालं ना अख्ख्या गावात गोंधळ होईल आणि आबांपर्यंत विषय गेला ना सगळी पंचायत करून ठेवाल आणि आम्हाला निस्तरायला येईल ग.
अगं गुड्डे, मी असं नाही बोलली.
मग कसं बोलली?
हे बघ, मी तुला सांगते पण तू माझ्यावर चिडू नको बाया.
हा बरं, नाही चिडत, सांगा.
नक्की ना व?
हा सांग.
गुड्डे, मी देवाला म्हणली,
हा हा
अगं मी देवाला असं म्हणली,
हा हा
मी देवाला म्हणली की
अगं काय म्हणली भिंगरे?
तू चिडशील माझ्यावर.
तू सांगते का नाही आता?
सांगते, मी देवाला असं म्हणली की देवा, राजा जर मला होय बोलला तर राजा त्याच्या घरापासनं तुझ्यापर्यंत लंगडी घालत घालत तुझ्या पाया पडायला येईल.
हा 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 काय? अगं तुला डोकं आहे की नाही ग? हा मला एक सांग, राजाचं घर मंदिरापासून किती लांब आहे ते? राजा कसं एका पायावर येणार आहे ग?
कुठे चिड न ग की ग
चिडू नको तर मग काय करू? तुला एखादं साधं सिंपल नवस नाही बोलता आला का? मुळात ना माझं स्पष्ट मत आहे, नवस हा करायलाच नको. देवावर निस्मित श्रद्धा असली आणि प्रार्थना केली म्हणजे झालं. पण तुझं देवावर श्रद्धा आहे म्हणून म्हटलं जाऊ दे. तुझं आयुष्यभर असंच चालत राहणार आहे. आधी राजाला तुझ्या मनातलं कळत नव्हतं तेव्हा प्रॉब्लेम होता, आणि आता तुझ्या सगळं मनासारखं होतंय तर आता हे असं
गुड्डे. अगं गुड्डे,
गुड्डे गुड्डे करू नकोस हा. आणि मला ना नेमका काय नवस केला ते नीट सांग.
अगं मी असं बोलली की राजा त्याच्या घरापासून एका पायावर तुला नारळ फोडायला येईल आणि जर मध्ये कुठं पाय टेकलाच तर तो परत पहिल्यापासून घरापासून येईल.
हं. काय अगं भिंगरी, तुला काय कळतं का? त्या बिचाऱ्या राजाची जरा तरी काळजी करायची होती. आणि असं नवस कोण करतं ग? एक साधा नवस नाही का बोलता आला तुला?
अगं कुठे चिडू नका की, मला सांग की मी आता काय करू.
भिंगरे, तू बस विचार करत, आणि तू नवस केलास ना तू तू बघ, माझ्या डोक्याच्या पलीकडचं सगळं.
अगं कुठे थांब की, कुठे कुठे?
हो पाहुणं नमस्कार.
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 हो,
अहो ते बांधा शाळक्यांचं घर कुठं आहे हो?
भानुभाऊचं घर अहो तिकडं लांब आहे पुढं, ते तुम्हाला आता रस्ता बी गावायचा नाही मधला.
अहो कोण आहे का बघा की जरा, का बसताय तुम्ही पण दाखवता आम्हाला.
थांबा थांबा. ए वजाव, ए लक्या, इकडे इकडे ये. लगा इकडे ये की, लगा बोलवल्या कळतं का नाही, इकडे ये. थांबा थांबा, ते आले ते त्यासनी जोडून देतो आणि ते बरोबर नेऊन सोडते ते बघा तुम्हाला त्यांच्यापाशी.
अहो तुम्ही आला असता तर.
अहो नाही, मला काम आहे पुढं. अहो पाहुणं, पण आमच्या भानाभावाकडं काय काम काढलं सव? आणि गावात नवीन दिसताय, कोणच्या गावचं म्हणायचं तुम्ही?
अहो लय लांबचं नाही, हे पलीकडे हिंगणगाद्याच आहे आम्ही.
होय, तिथनं आलाय बी.
हा
आणि काय भानाभावाकडं काय काम काढलं?
अहो आज याद्या आहे त्या.
कोणाच्या?
अहो आमची पोरगी दिली आहे गावात, राजेंद्र नारायण पोळ आहेत का नाही त्यांना दिल्या हो.
बर,
आणि भानुदादा भानुभाऊ म- मध्यस्थी आहेत त्यात.
म्हणजे आमच्या राजाला पोरगी दिली होय तुमची?
होय.
अरे राव, मग लय राय चांगलं झालं ना, आमच्या राजा ठरलं. अहो लय दिवस गडी रकाडला होता ना, बरं झालं म्हणजे यंदा आम्हाला लाडू खाया घालतोय म्हणायचं राजा. ए वजा, अरे ही पाहुणा आली ती, त्यासनी तेवढं भानाभाऊपाशी नेऊन सोड की.
अ, काय बारक पाहुणं नमस्कार, ओळखलं का नाही?
अहो अध्यक्ष, अहो इथं राजाभाऊचं होतं होतं राहिलेलं सासरा आहे. अहो, इकडे कशाला आलं विचारा.
थांब थांब, थांब. ओळखलं की पाहुणं. अहो इकडे कसं काय? काय बिस्कुट कोण पाहुणे बिवणे का काय?
अहो आता आहे का आमचं कुठे बिस्कुटवाडीत पाहुणं हो. अहो नवी सोयरी करायची नाही का?
म्हणजे हो.
आता तुम्हाला तुमच्या मित्रांनी सांगितलं नाही मी, आवाज या दे त्या.
या द्या या द्या अध्यक्ष, अहो आता बिगरीच कसं?
या द्या या द्या.
तू का बस जरा.
अहो पाहुणं काय बोलताय आम्हाला तर कळू द्या काय बोलताय.
नाही नाही काय नाही काय नाही हो. ते आपलं.
अरे वजन लक्या झालं का तुमची चौकशी करून? हा लगा तुम्हाला सांगितलंय काय आणि तुम्ही करताय काय? अरे ह्या पाहुण्याने घे आणि भानाभाऊच्या घरी नेऊन सोड.
अध्यक्ष, मला काहीतरी मोठा घोळ दिसतोय, काहीतरी आगली येईल आपल्या, काहीतरी डोकं लावा.
पाहुणं अहो असं करा की बाणापासून फोन लावा की तुम्ही, अहो लगेच येतील न्यायला ते.
अहो काय बारकं पाहुणं, सकाळपासून अहो फोन करतोय, त्यांचा फोन बंद लागतोय म्हणून तर तुम्हाला सांगायला लागलोय ना.
अध्यक्ष, म्हणलं का नाही मी काहीतरी घोळ दिसतोय,
हे काय तर अंगलट येणार आहे आपल्या ताई.
काहीतरी करा तुम्ही.
गणा भाऊ अहो आम्ही आहे की नाही लय महत्वाच्या कामासाठी बाहेर चाललो या, असं करा की पाहुणे तुम्ही सोडा की जाता जाता.
अरे वागऱ्या, म्हणजे आंब्यानं आंबा पाडतोस वी? हा आणि मला घालू तुझी, मला काय काम नाही, मी निघालोय माझ्या काम महत्वाच्या कामासाठी आणि तुम्हाला लावतोस वीर. अरे चाटके ना घे या पाहुण्यासनी आणि नेऊन सोड, नाहीतर एका चापटीत का नाही दोघांनी बी उलट पालत करीन बघ. अहो लय बेनवाट आहे ती पाहुणं ही, अहो गावातलं नमुना आहे ते ही, तुम्हाला नाही माहित.
ए भाऊ बस की किती फुलं टाकतंय आता, पाहू नाही ती काहीतरी ठेवा की आमची
फुलं नव ह्यासनी फक्त नेऊन भानाभाऊच्या घरापाशी सोड.
सुटतं की.
हा बरं पाहुणं, आता तुम्हाला गाडी तुमची काही वर जाणार नाही त्या, काल पाऊस पडलाय, सगळा चिखल आहे, तुम्ही काम करा इथं गाड्या लावा आणि ह्या दोघांच्या बरोबर तुम्ही भानाभाऊच्या घरी जावा.
होय होय चालतंय. ए गाडी लावा चला.
इथं लावा गाड्या.
असू द्या का पाहुणे इथं गाड्या.
हा लाव द्या. पुढे पुढे.
या पाहुणं माग माग या आमची.
हो अध्यक्ष, आता काय करायचं?
आता काय तर केलं पाहिजे ना, आता आपली कतरी निघणार आहे आज.
पाहुणं जरा बेरकी दिसते बरं का.
या या पाहुणे, या या या
या ठिकाणला या अंगानं जायचं आपल्याला.
या या. अहो अध्यक्ष, अहो रंग्या थांबले की तू वाटत.
काळा बोकड्याला थांबले कोणाचं लक्ष देऊ नको.
आयला बाळ्या, वजा लक्या एवढी माणसं घेऊन कुठे चाललाय?
अहो रंगीला शेठ, अहो रंगा शेठ, जरा जीभ घसरली हो, जीभ घसरली. तुम्हाला तर का नाही गावातल्या काय खबरी माहित नसते बघा रंगा शेठ.
बाळ्या, माझी माप काढू नको काय, आता सांगतो का तुला दिव एक ठेवून.
अहो रंगा शेठ, ती पप्प्या आहे का नाही गावातला आपला पप्प्या, त्याचं राणी काय जाय हो, आणि ती बाहेरची माणसं आली ती ती बघायला चालली असतील हो.
बाळ्या, ह्यो शेट असताना पप्यानं बाहेरची माणसं आणली आणि हे जर डॅडीला कळालं तर बाळ्या आमचा जीव घेतेली जीव.
काहीतरी केलं पाहिजे बाळ्या.
बर बर.
एक काम कर बाळ्या,
हा
पप्प्याला आज रात्री कुठं असेल तिथं उचलून फार्म हाऊसवर घेऊन ये.
हा हा
कुठं असेल तिथं.
अस असं म्हणता होय?
हा.
अहो रंगा शेठ, उचलेल का खरं मला त्यो?
अरे बाळ्या, ही काय गाडी काय विकायला आणली बी?
होय होय.
दोन गडी घे आणि त्या पप्प्याची उचल तांगडी करून गाडीत घाल आणि घेऊन ये फार्म हाऊसवर.
हा बर बर.
बघतोच मी पप्प्या कशी जमीन नावावर करतो या माणसांच्या. काम झालं पाहिजे बरं का बाळ्या, मला हलगर्जीपणा चालत नाही अजिबात.
होय होय.
चल बस, तिकडून बस. मंगोलियाचं तिकीटच काढतो तुझं.
हा पप्पा, त्या मागणं दोन गाड्या आलेल्या, त्या ट्रॅक्स कुठं उभं करायला सांगितलं त्यांना, कुठे यायला सांगू? अरे गावाच्या बाहेर पण ती म- आपल्या गाड्या थांबवल्या ना ते बिरोबाच्या मंदिरापाशी, तिथंच थांबवायला सांग. आणि त्या पाठीमाच्या गाड्या पण तिथंच थांबवायला सांग, तीन चार गाड्या. हा.
या या पाहुणे या या पाहुणे या.
इथनं पोळात गेलं का नाही पुढंच घर आहे त्यांचं.
अहो किती लांब आहे?
हाय
जवळ आलं.
अध्यक्ष, लय मोठा गडबड गोटा दिसतोय.
माझं डोसकं चालवून झालंय. या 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 माझ्या माग माग या. लक्या कस करायचं रे?
अहो अध्यक्ष, मला पण काय सुचना. जसं बाणाभाऊचं घर जवळ येईल तसं काळजात टोक वाढायला लागली.
अहो छोटं पाहुणं कुठे फिरवायला लागला हो? हा काय गावभर फिरवताय काय?
अहो नाही नाही हे काय, अहो इथंच घर आलं. आता जाते बघा इथंच.
चला चला.
चला चला या या जवळ झालोय आता. पाय घसरलं बरं का, दमान या.
अरे किती लांब आहे बाबा अजून बाबा.
अहो हे काय हो का बाणाभाऊचा गोठा आहे हो. आणि हे की नाही बाणाभाऊचा उकरडा या.
हा अरे भानुभाऊ तिकडेच गेलेलं दिसते.
ह
हा
हो का बाणाभाऊच घर मोरलं.
हा
तुझ्या आईला लक्या.
अरे भानुभाऊ इथं पण दिसत नाही काय?
अरे काय,
अहो अध्यक्ष,
अरे कुलूप आहे की भाऊच्या घराला.
अहो अध्यक्ष, मला वाटते बाणाभाऊन अंग काढून घेतलं.
लगा आपल्याला मार खायचं काम आणलंय भाऊ नाही आता.
अहो अध्यक्ष, अहो माझं पाय कापायला लागले खाली.
कापू नको नाही तर मला भ्या वाटतंय. पाहुणं अहो भाऊच्या घराला कुलूप आहे, कुठं बाहेर गेलं वाटतं भाऊ.
अहो इथं पण भानुभाऊ नाहीत बी. अहो तुमच्या मित्राकडे गेला असतील. हा हाव राहिला चला, तिकडेच गेले असतील, चला.
आता कशाचं चाललं आता तिकडं काय तरी नाही. मार खायचं काम आहे आता लकी आपलं.
अध्यक्ष, कातडी सोलतील निबार.
पैलवान गड्या आहेत माग दोघं जण.
भिऊ नको, मी आहे.
अ, बारक पाहुणं, चला चला लवकर.
होय. जाऊया की. मी काय बोलतोय या.
अहो काय पाहुणं सकाळपासून फिरवायला लागलाय. हा अहो तुमच्या पाठीमाग फिरून फिरून याड लागायची बारी आली. भानुभाऊ पण तिकडेच गेला असतील. हा आमच्या जाऊ बापू लावरायला. चला तिकडं. हा अहो पण पाहुणं जरा मोकळं व्हायचं इथं कुठं आहे का?
मोकळं होईल
हा हा
असं करा की, जाऊ की पल्याडल्या अंगाला, मोकळं आहे सगळं.
ए, चल रे जाऊया चल.
जाऊ जाऊ.
अध्यक्ष डोल शोल बघा की, एका धबाक्यात आपल्याला गाडी जमली.
त्याची पण पुट्टी पडतो.
पड पड.
पहिलवान अरे तब्येत जाम केल्या, तालमीला जाताय चांगलं म्हणायचं. मला पण लय नाद आहे व्यायामाचा, पण काय होतंय सकाळी उठायचंच होत नाही हो. अहो तुम्ही पण जावा की, हलकून या जावा की. अहो ऐका जावा, परत तिथं नाही सोय काय उगं परत कार्यक्रमात खोळंबा होईल तुमचा. जावा जावा जावा. लकिया एक दोन साडे माडे ए लिंबू टिंबू पाय.
लिंबू टिंबू.
कोण रे? हा
अरे तू कोणतर लपल्यागत दिसते.
हा भानुभाऊ तुम्ही? हा इथं दडलाय वाय?
अहो पाहुणे नमस्कार नमस्कार.
हा या. नमस्कार. अहो तुम्हालाच ओळखतोय.
ते जरा इथं हे करत होतो.
आपण असं दडले का? अहो काय भानुभाऊ सकाळपासून नाव ओळखतोय तुम्हाला.
अहो नाही बर का, अहो काय नाही नाही जाऊ शकत आता तिकडे.
हा अहो काय झालं तर काय, कसं काय जाऊ शकत नाही?
आता काय तुमच्या पुढं काय चोरून उपयोग नाही. अहो ते पोरगच नाही नाही म्हणतोय मुलगा तो, काय तयारच होईना हो काय.
अहो भानुभाऊ तुमचं काय डोकं बिकं फिरलं का काय? हा अहो मी एका मुलीचा बाप आहे, कळतं का तुम्हाला काय? हा
अहो अहो मस्त मी त्याला हे केलं, पण ते काय त्याचं मला कळेनच झालंय, काय कशा पाय नाही.
अहो मी कुठल्या तोंडानं तोंड दावू समाजाला? सगळी माणसं आणली ते मी याद्या करा आलो, तुम्हाला कळतं का? डोक्याचा भाग आहे का?
अहो पण आता काय त्याला मी म्हणायचं म्हटलंय, पण काय त्याचं मला कळेनाच, काय आबुगुबुज चाललंय त्याचं.
अहो मुलगीचा बाप आहे मी, माझ्या जागेला असता तर तुम्हाला कळालं असतं काय आहे ते. हा अहो झक मारली तुमच्या सरकारवर विश्वास ठेवून.
काय बघा काय.
हा तुम्हाला काय कळतं का काय? अहो मला समाज काय म्हणेल, माझ्या मुलगीचं काय होईल, कशानं लग्न मोडलं म्हणून सांगू मी? हा अहो काय आणि काय कसं उत्तर देताय तुम्हाला?
अहो पण आता काय हो का मी
बोलायला तर हाड आहे का तुमच्या जीवाला?
आ? अहो, म्हातार झाला की काय अक्कल आहे का नाही?
काय
काय केलं का नाही हिने वा? आ? का पहिल्यांदा करताय?
अहो काय काय अहो काय आता त्याला काय मस्त मी ब- बघितलं पण न- काय त्याचं कळेनाच.
हाव बघा भाऊ, भाऊ असं करू नका. बघा काय तुम्ही. हा हाव भाऊ, सगळी माणसं घेऊन आलोय माझी माझी जमात जमली सगळी.
अहो काय काय आता त्या पोराला काय अहो
हाव मी मुलीचा बाप आहे हो भाऊ. अहो मी जग मारली तुमच्यावर विश्वास ठेवून. तुम्ही मोबाईल पण सकाळपासून बंद ठेवलाय.
आता.
अहो काय केला साही तुम्ही? इथं भेटला पुढे पण भेटू नका हो, कधीच भेटू नका. तुम्हाला पण मुली बाळ असतील. चल रे.